खालापूर तालुक्यातील ढेकू औद्योगिक वसाहतीमध्ये असणाऱ्या ढेकू गावासमोरील सोनल कंपनीच्या विरोधात कुणाल पाटील व दिलीप पाटील, केतन पाटील व ललिता पाटील, जनाबाई पाटील यांनी महाराष्ट्र राज्य प्रदूषण विभाग यांच्याकडे तक्रार केली. तसेच खालापूर तालुका तहसील कार्यालय यांनाही पत्रव्यवहार केले व खोपोली पोलीस स्टेशन यांनाही पत्रव्यवहार केले. साजगाव ग्रामपंचायत यांनाही पत्रव्यवहार करून करण्यात आलं व अद्याप त्यांनी म्हटलं की माझ्या पत्राला तक्रारीला कुठल्याही प्रकारे अद्याप उत्तर मिळालेलं नाही व सोनल कंपनीवरती कुठल्याही प्रकारची कारवाई प्रशासनाकडून केलेली जात नाही. यावर त्यांनी संघर्ष रायगड न्यूजशी बोलताना म्हटलं की मी माझ्या घरातील कुटुंब यांना सोनल कंपनी यांच्या प्रदूषण दूषित प्रदूषणाचं व केमिकलच्या प्रदूषणातून निघणाऱ्या वायू दूषित धुराचं आम्हाला नाहक त्रास होत आहे. या त्रासाला आम्ही कंटाळलो आहोत. त्यांनी याबाबत पत्रव्यवहार करूनसुद्धा प्रशासनाने त्यांच्या पत्राची कुठल्याही प्रकारे दखल न घेतली नाही. त्या त्यांनी सोनल कंपनी विरोधात कारवाई जर झाली नाही, त्यांनी दोन हजार बा बावीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत प्रशासनाला पत्रव्यवहार केले असं त्यांनी त्यांच्या बोलण्यातून व्यक्त केलं व पत्रव्यवहार केल्यापासून अजूनसुद्धा क सोनल कंपनीवरती कुठल्याही प्रकारे कारवाई झालेली नाही. याबाबत त्यांनी संघर्ष रायगड न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केलं की येत्या दहा दिवसात जर सोनल कंपनीवरती कारवाई झाली नाही तर मी माझ्या कुटुंबासह खालापूर तहसील कार्यालयासमोर उपोषणाचं संकेत त्यांनी या चॅनेलशी बोलताना दिलं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
हा असा तो इकडे फिरला ना यावर हा पार इकडे तो विंडो कुठेही फुटतो. एक दोन दिवस आठ आम्ही काढतोय, झाडू मारतो बाहेर.
माझ्या घराच्या शेजारी सोनल कंपनीचा त्रास मला अ, त्या कंपनीच्या आवारात जी चिमणी आहे त्या चिमणीचा मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतो. अजून त्या चिमणीमधून बारीक बारीक अशी बर टाईप आपल्या घरामध्ये येते. त्या संदर्भात मी बेलापूर ते महाराष्ट्र प्रदूषण विभाग त्या विभागाला मी पत्रव्यवहार केला आहे. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस या कालावधीत मी कालावधीत मी पत्रव्यवहार केला आहे. खालापूर तहसील ऑफिस, खोपोली पोलीस स्टेशन व जी अ, आमची जी ग्रामपंचायत आहे साजगाव ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतीला पण आपण पत्रव्यवहार केला आहे. पत्रव्यवहार करूनसुद्धा अद्याप त्याही कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही कंपनीतून, असं मला तर वाटतं आहे. जर सोनल कंपनी संदर्भात दिलेल्या पत्राची कारवाई झाली नाही तर मी ह्या चॅनलद्वारे प्रशासनाला आव्हान करतो की मी येत्या दहा दिवसात खालापूर तहसील कार्यालयासमोर उपो आमरण उपोषणाला बसत आहे.